पश्चिम विदर्भातील एकमेव पवित्र बौद्ध स्थळ अकोल्याच्या पातूर तालुक्यातील बुद्धभूमी शिर्ला, जिथं बुद्ध पौर्णिमेचं पावन पर्व 12 तासाच्या अखंड महापूजेसह साजरं करण्यात आलं. महाबोधी वृक्षाखाली भिक्षू संघाने केलेल्या पूजेसह त्रिसरण पंचशील, बुद्धवंदना आणि पवित्रान पाठाने संपूर्ण परिसर बुद्धमय झाला.
बुद्ध पौर्णिमेच्या औचित्याने शिर्ला येथील महाबोधी वृक्षाच्या सान्निध्यात महापूजेचं आयोजन करण्यात आलं. 12 तास अखंड चालण्यात आलेल्या या पूजेमध्ये भिक्षू संघ, श्रद्धावान उपासक, उपासिका आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झालेत. नागपूरच्या दीक्षाभूमी आणि मुंबईच्या चैत्यभूमी यांच्या दरम्यान वसलेली ही बुद्धभूमी पश्चिम विदर्भातील एकमेव ऐतिहासिक बौद्धधाम म्हणून ओळखली जाते. पूज्य भदंत बी संघपाल महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली येथे श्रावक श्राविका प्रशिक्षण, विपश्यना शिबिर, महिला उपासिका शिबिर आणि श्रावण श्रमणेर शिबिरे दरवर्षी आयोजित केली जातात. गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेल्या श्रमणेर शिबिराचा बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी भव्य समारोप करण्यात आला. बौद्ध कलश पूजन, त्रिसरण पंचशील आणि पवित्र वंदना घेऊन संपूर्ण बुद्धभूमीत शांततेचा संदेश दिला गेलाय. या बुद्ध पौर्णिमेनिमित्त बुद्धभूमी शिर्ला येथे आकर्षक विद्युत रोषणाई, फुलांची सजावट आणि ध्यानधारणा कार्यक्रमही पार पडलेत. या कार्यक्रमामुळे संपूर्ण परिसरात आध्यात्मिक ऊर्जा पसरली असून विदर्भातील बौद्ध अनुयायांसाठी हे ठिकाण श्रद्धेचं केंद्रबिंदू बनलं आहे.
बुद्ध पौर्णिमा ही केवळ धार्मिक दिवस नाही, तर करुणा, शांती आणि समतेचा संदेश देणारा एक महापर्व आहे. शिर्लासारख्या बौद्ध धामावर होणारी अशी आध्यात्मिक साधना ही विदर्भासाठी अभिमानास्पद बाब आहे. महाबोधी वृक्षाखाली होणारी पूजा ही केवळ एक धार्मिक विधी नसून ती एका नव्या मानवतेचा पायाभरणी आहे.